स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे अयोध्येत प्रभू श्रीरामाचे मंदिर व्हावे आणि काश्मीरातून कलम 370 हटवण्याचं स्वप्न होतं. ते स्वप्न देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पूर्ण झाले. भगवान श्रीराम मंदिराचे भव्य उद्घाटन 22 जानेवारीला होणार आहे. म्हणूनच यावेळी पुन्हा एकदा देशात मोदी सरकार येणार असून 400 पार करण्याचा नारा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलाय. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथे 10 जानेवारी रोजी आयोजित शिवसेनेच्या महासंकल्प यात्रेत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत आहेत. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंना टोला लगावत म्हटलंय की घरी बसून सरकार चालवणाऱ्यांमध्ये आम्ही नाही, तर रस्त्यावर उतरून सर्वसामान्यांमध्ये काम करणाऱ्यांमध्ये आम्ही आहोत. आगामी लोकसभा निवडणुकीत महायुती राज्यात 45 पेक्षा अधिक जागा जिंकणार असून त्यासाठी राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये महायुतीचा संयुक्त मेळावा घेण्यात येणार आहे. आपल्या सरकारने राज्यातील गरीब, वंचित, शेतकरी आणि आदिवासींच्या उन्नतीसाठी विविध योजनांच्या माध्यमातून प्रयत्न केले. केंद्राने राज्याला कोट्यवधी रुपयांचा निधी दिला. उद्धव ठाकरेंनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न उद्ध्वस्त करून शिवसैनिकांचा विश्वासघात केला, असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. या शिवसंकल्प सभेला हिंगोली जिल्हा पालकमंत्री अब्दुल सत्तार, खासदार हेमंत पाटील, कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर, शिवसेना मराठवाडा संपर्क प्रमुख आनंदराव जाधव यांच्यासह शिवसैनिक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, कळमनुरी.
दुःखामध्ये धावून जाणारा मुख्यमंत्री आहे. एक सर्वसामान्य कार्यकर्ता जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा त्या कार्यकर्त्याची त्याला जाण असते, त्याला जाणीव असते, त्याला भान असतं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आपण गेल्या 1.5 वर्षामध्ये जे केलेलं काम, कारण आपण स्वतः बांधावर गेलो, सगळ्यांनी माझ्यावर भरोसा ठेवलाय तो याचमुळे की हा काम करणारा मुख्यमंत्री आहे. हा रस्त्यावर उतरून लोकांना भेटी बसून काय त्याला म्हणतो आपण, फेसबुक लाईव्ह ऑनलाईन काम केलेलं नाही. आणि म्हणून लोकांचे चेहरे, लोकांच्या चेहऱ्यावरून या ठिकाणी सरकारने केलेलं काम जे आहे त्याला आशीर्वाद मिळत आहे, सगळीकडे आशीर्वाद मिळत आहे. आणि म्हणून संतोष बांगर, तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो, तुमचंही अभिनंदन करतो आणि खासदारांनाही धन्यवाद देतो. एवढ्या मोठ्या संख्येने बूथ प्रमुख आणि आपले शिवदूत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्या सगळ्यांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा आपल्याला देतो आणि धन्यवाद. पुन्हा एक
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.